पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबाला प्रथम मानाचा मुजरा. आज ह्या ठिकाणी उमेदवार आणि आमदार रमेश पाटील बोरनारे सर, माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर तात्या, संजय पाटील निकम, आदरणीय पूर्ण स्टेजवरची मंडळी, मला बी पाचच मिनटं भेटलेले आहे. तर पाच मिनटामध्ये तुम्हाला चार्ज बी करायचं आहे, तुम्ही थंडे झालेले आहे ना थोडे, बरोबर आहे की नाही? आज त्या याची इथं भाषण होतं आपले आदरणीय उद्धव साहेबांचं. मला आदरणीयच बोलावं लागेल, कारण का माझी उंची जितकी आहे तितकीच उंचीच्या नेत्याला मी बोलू शकतो. आज त्यांनी भाषण केलं, ते भाषणामध्ये बोलले उमेदवार गद्दार आहे, त्याला गाडायलाच पाहिजे. अगर तुम एक बोरनारे सर को गाड़ेंगे तो दस पैदा होंगे, अगर दस बोरनारे सर को गाड़ेंगे तो सौ पैदा होंगे, और सौ को गाड़ेंगे तो एक लाख पैदा होंगे. तुम्हारे में इतनी ताकत नहीं ना ये गाड़ने की. इतका चांगला काम करतो आपला, तीन हजार कोटी वैजापूर तालुक्याला आणलेले, आपले सगळे रस्ते झालेले, आपल्या काही मंदिरं असतील, पुतळे असतील, सगळे काही ह्या बाजूचे झालेले. मला फक्त ह्या खंडाळ्याच्या एका माणसाच्या बद्दलच बोलायचं आहे, कारण का मी सगळ्यांच्या बाबतीत बोलतो. हे खंडाळ्याचा माणूस आहे एक, दर्गा बेसला राहतो. आम्ही त्याला नगरसेवक केलं, त्याला नगरसेवक केलं, धनुष्यबाण निशाणी दिली, त्याच्या मुलाला बी धनुष्यबाण निशाणी दिली, त्याच्या मुलाला बी निवडून आणलं, त्याला उपनगराध्यक्ष तगत आम्ही वैजापूरला केलं. आमच्या आमदाराची बोरनारे सरांची काय चुकी झाली? आज तो जातीचे विष पूर्ण तालुक्यामध्ये पसरवतो. ह्या खंडाळ्याच्या लोकांना मी एकच सांगू इच्छितो, हे जे आपल्या बाजूला रातभर गिरण्या चालू राहत्या, ह्या गिरण्या बंद करायच्या का चालू ठेवायच्या? जरा काहीतरी याचं उत्तर तुम्हाला शोधावं लागेल. आपल्या या खंडाळ्याचे लोक आहे ना, अर्धे लोक डोळ्यानं त्यांना दिसत नाही का, हा कच उडवतो. दुसरी गोष्ट, ही खडी रस्त्यावर पडून राहते. किती लोकांचे आतापर्यंत ॲक्सिडेंट झालेले, किती लोक त्या ठिकाणी ते गारगोटी असते ना गोटी, त्याच्याहून सटकून पडलेले. रातभर काही लोक इथले मोठे लोक आहेत, त्यांचे बंगले वॉटरप्रूफ आहे, बरोबर आहे, पण गरिबांचे घरं साधे कवाड बी लावलेले नाही. आणि हे जे रातभर हे गिरण्या, ह्या गिरण्या यांचे जे ही इकडचे हे खदानी चालू राहत्या, ह्या खदानीला सरकारनं ब- याला टाईम दिलेला आहे. तुम्ही सकाळी दहाला खोलायचं, रात्री पाच, संध्याकाळी पाचला बंद करायचं. पण यांचे हे जे कारखाने रातभर चालू राहतात, यांनी इतकाच दगड काढायचा असतो, पण हे किती दगड काढत्या? ट्रकमध्ये यांनी दहाच टन भरायचा असतो, हे चाळीस चाळीस टन भरून हा इकडचा अ, जानेफळचा रस्ता, वैजापूरचा रस्ता यांनी खराब केलेला आहे. आणि एक नंबरचा जातीवादी आहे. आणि तो आमच्या बोरणारे सराला काय म्हणतो, आपल्या लोकांनी हुशार व्हायला पाहिजे. जोपर्यंत आपले लोक हुशार नाही, तुमच्या जीवावर, खंडाळ्याच्या जीवावर तो उड्या मारतो. अखिल नाव आहे त्याचं, माहिती आहे ना तुम्हाला? तो एक फोटो काढतो बोरणारे सराचा आणि रामगिरी बाबाचा, आणि तो काय म्हणतो, देखो ये जाती का भूत आहे. जातीय भूत तर हाच आहे, एक नंबरचा हा त्या मुसलमान लोकांना आमच्या बोरनारे सरांनी अठरा कोटी रुपये वैजापूर तालुक्याला आतापर्यंत दिलेले आहे. दर्गा बेसला त्या तिथं शादीखाना दिलेला आहे, त्याच्या बाजूला एक कमान आहे. ह्या खंडाळा गावामध्ये बी कितीतरी पैसे त्यांना दिलेले, शूर भागामध्ये दिलेले. जिथं जिथं मुसलमानाच्या जहाँ पर भी मुसलमान की बस्ती है वहाँ पर हमारे बोरनारे सर ने मुसलमान समाज को अठारह कोटी के रुपए से उनको काम दिया हुआ है. इतना काम दे के भी वो पागल हमारे आदमी कुछ बोलता. आज भी वो स्टेज पर था, वो बोले ये इसके तरफ नहीं जाना. वो लोग नहीं कि वो शिवसेना के लोग, वो भी हिंदू है ना, तू कहाँ जा रहा वहाँ चंदू, तेरा काम क्या है वहाँ? हाँ, आज वो खड़ा था ना वहाँ पर. पुरे ओवैसीचे जे लोक होते माहीत आहे ना, अकबर ओवैसी हैदराबादचा, त्याच्या लोकांनी ते स्टेज ताब्यात घेतलेले होतं आणि एकमेव टार्गेट बोरनारे सर. अरे हा बेटाचा भक्त आहे, कुठला बेटाचा भक्त आहे हा, वारकरी आहे, टाळकरी आहे, रामगिरी महाराजांचा हा सेवक आहे, नारायणगिरी महाराजाचा हा भक्त आहे. इतकं चांगलं काम तर आतापर्यंत यानं या वैजापूर तालुक्यामध्ये यानं एकट्यानं केलेले. मागचे कोण आमदार झालेले मला त्यांच्याबद्दल काही वाईट बोलायचं नाही, पण पन्नास वर्षाचा आपला जो बॅकलॉग आहे या बोरनारे सरांनी तो भरून काढलेला आहे. म्हणून इकडं तिकडं कुठं जाऊ नका. अरे किती कामं केले आमच्या समाज, राजपूत समाजाच्या दोन माड्या होत्या, महाराणा प्रताप पुतळा होता, आम्ही एक ओळीची चिठ्ठी नाही दिली या ठिकाणी का आमच्या त्या दोन माड्या पडलेल्या आहे त्याला दुरुस्त करा. जिथं डुकरं कुत्रे राहत होते, एकाला पासष्ट लाख, एकाला पंचेचाळीस लाख रुपये. शिवाजी महाराजाच्या आजच्या आचारसंहिता लागायच्या पूर्वी पन्नास लाख रुपये राजू भाऊ आपले को इन्होंने दिए. इतना अच्छा आमदार आहे, पूर्ण तालुक्याचा कायापलट झालेला आहे. आणि समोरचे आज लोक जे आले, अरे तुम्ही माजी मुख्यमंत्री राहिलेले, तुम्ही काय बोलायला पाहिजे, त्यांच्या कार्यकर्त्यांनी काय बोलायचं, पण आम्हाला तुमच्यावर भरोसा आहे. वीस तारखेला धनुष्यबाण यांनी प्रचंड अशा मतानं आपण यांना विजयी करायचे. तात्या पण आलेले आहे, संजय पाटील निकम यांचा बी पाठिंबा आहे. आमचे ते डॉक्टर डोंगरे साहेब आहे ना, यांची रोजची दोन लाख रुपये प्रॅक्टिस आहे. किती? दोन लाख रुपये प्रॅक्टिस आहे. पण हे तुमचे डोळे उघडे करण्याकरता हा बिचारा रात्रंदिवस या ठिकाणी तुम्हाला फिरतो. आमच्याबरोबर सकाळी सहाला खांद्याला खांदा लावून बोरनारे सराच्या करता या प्रचाराला येतो. म्हणजे इतके चांगले आपल्या सर्व लोक आहे. कारखाना आणला सरांनी, या कारखान्याचे काय आले आम्ही तर सांगू शकत नाही. या स्टेजवरची मंडळी बघा, आम्ही कोणी कारखान्यामध्ये आम्ही कोणी नव्हतो. कारखाना कोणी खाल्ला तर तो विषय फार मोठा आहे, तो काही बोलायचा नाही. कारखाना आणलेला इथं इतका चांगला एम आय डीचा प्रश्न असेल, सगळे प्रश्न सरांनी मार्गी लावलेले. म्हणून इकडं तिकडं कोणी जाऊ नका, कारण का यांचं मार्गदर्शन आपल्याला सरांचं, संजय पाटलाचं, डॉक्टर डोंगरे साहेबांचं आपल्याला ऐकायचं आहे. चांगलं मार्गदर्शन, चांगलं बोलतात ते. मला बी थोडं ऐकलं ना तर चांगलं वाटतं. माझी बी टूप पेटून जाते. तात्यानं भाषण केलं ना, माझी बी टूप एक तात्या इतका चांगला माणूस आहे, तात्याचं तिकीट कोणी कापलं हे तुम्हाला माहीत आहे. सक्षम बरोबर आहे का नाही? त्यांच्यावर मी बोलणार नाही काही. वीस तारखेला धनुष्यबाण निशाणीला प्रचंड अशा मतांना आपण विजयी करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर डॉक्टर डोंगरे साहेबाला विनंती करतो, आपण आपलं मनोगत या ठिकाणी मानव या.